धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील लिंगी पिंपळगाव इथे एका शेतकऱ्याच्या कुक्कुटपालन शेडमध्ये विनापरवाना रासायनिक खतं आढळून आल्याची वाशी पोलिसांना माहिती मिळाली होती आणि वाशी पोलीस स्टेशनमध्ये या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
कृषी अधिकारी अविनाश माळी यांनी फोनद्वारे दिलेल्या गोपनीय माहितीवरून जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, कृषी संचालक सुनील बोरकर, लातूर विभागीय कृषी सहसंचालक साहेबराव दिवेकर आणि मुख्य गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक प्रवीण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, कृषी विकास अधिकारी प्रमोद राठोड यांच्या नियोजनातून जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय भरारी पथकाने संयुक्तपणे धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील लिंगी पिंपळगाव येथील एका शेतकऱ्याच्या कुक्कुटपालन शेडमध्ये विनापरवाना एकूण पाचशे छप्पन्न पोते रासायनिक खत निदर्शनास आल्यामुळे कारवाई केली आहे. या प्रकरणी वाशी येथील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच एकूण चार पूर्णांक एकसष्ट दशलक्ष रुपये किमतीचा रासायनिक खत साठा जप्त करण्यात आला आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.